नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल यांना जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादन. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी घेतली शपथ. महिला टीम इंडिया वर्ल्ड कप फायनलमध्ये दाखल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना चिपळूण तालुक्याची निवडणूक नियोजन बैठक संपन्न. थेट बांधावर पोहोचत जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी साधला नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद. आणि चिपळूण काँग्रेसतर्फे नगराध्यक्षपदासाठी लियाकत शहा यांना प्रदेशाध्यक्षांचा सिग्नल. आता पाहूया सविस्तर वृत्त. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि राष्ट्रीय संकल्प दिवस आणि माजी उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती व राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मी राष्ट्राचे एकता, अखंडता आणि सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन. सरदार वल्लभभाई पटेल यांची दूरदृष्टी व कार्यामुळे देशाची एकता राखणे शक्य झाले. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा अबाधित ठेवण्याकरिता माझं स्वतःचं योगदान देण्याचा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे, अशी राष्ट्रीय एकता दिनानिमित्त येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शपथ घेतली. यावेळी प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी राहुल गायकवाड यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मुंबई आणि नवी मुंबईमध्ये काल रात्री भारताच्या विजयाचा एकच आवाज घुमला. त्याला कारणीभूत ठरली भारतीय संघाची स्टार फलंदाज जेमिमा रोड्रिग्ज. पहिल्या 2 विकेट झटपट गमावल्यानंतर चाहत्यांची धाकधूक वाढली होती, पण जेमिमाने कर्णधार हरमनप्रीत कौरच्या साथीने संघाला विजयाच्या दिशेने नेलं. हरमनप्रीत कौरने 89 धावांची आकर्षक आणि दमदार खेळी करत संघाला स्थिरता दिली. मात्र ती बाद झाल्यानंतर जबाबदारी जेमिमाच्या खांद्यावर आली आणि ती खऱ्या अर्थाने सामन्याची नायिका ठरली. तिने केवळ टिकाव धरला नाही तर ऑस्ट्रेलियन गोलंदाजांवर धुवाधार फटकेबाजी करत नाबाद 127 धावा झळकवल्या. ऑस्ट्रेलियाने दिलेल्या 339 धावांच्या आव्हानाचा भारताने केवळ 5 गड्यांच्या मोबदल्यात यशस्वी पाठलाग केला आणि शानदार विजय मिळवला. या विजयासह भारतीय महिला संघाने तिसऱ्यांदा वर्ल्ड कप फायनलमध्ये प्रवेश केलाय. या पराभवानंतर माजी विजेत्या ऑस्ट्रेलियाला स्पर्धेबाहेर जावं लागलं असून यंदाचा विश्वचषक विजेता नवीन संघ ठरणार आहे.
आता भारताची फायनलमध्ये गाठ दक्षिण आफ्रिकेशी पडणार असून हा ऐतिहासिक सामना 2 नोव्हेंबर रोजी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर रंगणार आहे. भारतीय संघाच्या या दमदार कामगिरीमुळे देशभरात जल्लोषाचं वातावरण आहे. चाहत्यांनी सोशल मीडियावर जय हो टीम इंडिया असा जयघोष करत या विजयानंतरचा आनंद साजरा केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची चिपळूण शासकीय विश्रामगृह पाग येथे माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने उत्तर रत्नागिरीचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जानवलकर, गुहागर विधानसभा संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी, चिपळूण तालुका अध्यक्ष विश्वनाथ डोळस यांच्या नेतृत्वाखाली चिपळूण तालुका आणि चिपळूण शहर येथील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये पक्षाची संघटना बांधणी, नवीन नियुक्ती, पक्षप्रवेश, गावागावामध्ये संघटना उभी करणे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गण वाईज नियुक्ती आणि सार्वत्रिक निवडणुकीत आपल्या पक्षाकडून पडलेल्या आरक्षणानुसार इच्छुक उमेदवार यांचा आढावा आणि पुढील नियोजनाविषयी चर्चा करण्यात आली. कोणत्या भागातून कोण उमेदवार उभा राहणार व तेथील परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. तसेच चिपळूण शहरामध्ये नगरपरिषद निवडणुकीविषयी 14 प्रभागातील इच्छुक उमेदवार कोण कोण आहेत याचाही आढावा घेऊन त्यावर योग्य निर्णय आणि पक्षहितासाठी संघटना वाढीसाठी चर्चा करण्यात आली. तसेच चिपळूण नगरपरिषद हद्दीमधील प्रभागानुसार प्रत्येक वॉर्डमध्ये मनसे आपले उमेदवार देण्यासाठी सज्ज झाले आहे. या बैठकीला गुहागर तालुकाध्यक्ष सुनील हळदणकर, वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खेतले, शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष उमेश लटके, चिपळूण उपतालुका अध्यक्ष संतोष हातीसकर, रवींद्र जाधव, नरेश निवळकर, वाहतूक सेना तालुकाध्यक्ष मिलिंद कदम, शेतकरी सेना तालुकाध्यक्ष सागर चिले, माजी तालुका सचिव संदेश साळवी, माजी शहराध्यक्ष प्रशांत सावर्डेकर, मनविसे शहराध्यक्ष गुरु पाटील, शहर सचिव स्वप्नील घारे, सरचिटणीस रवींद्र काणेकर, विनोद चिपळूणकर, रमेश वेलोंडे, चिपळूण तालुका प्रसार माध्यम प्रमुख सूरज घाग आणि सर्व विभाग अध्यक्ष, विभाग अध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष, सर्व मनसैनिक उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यात झालेल्या 3 दिवसातील पावसामुळे भातशेतीचं झालेलं नुकसान पाहण्यासाठी जिल्हाधिकारी मनुज जिंदल आणि प्रांत जीवन देसाई हे आज थेट सोमेश्वर येथील शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचत त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांनी भात कापून मळणीसाठी ठेवला होता. गेल्या 3 दिवसात झालेल्या पावसामध्ये तो भिजल्याने शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. जिल्हाधिकारी जिंदल यांनी सोमेश्वर येथील शेतकऱ्यांच्या भात पिकाच्या नुकसानीची पाहणी केली. शेतकऱ्यांशी त्यांनी यावेळी संवाद साधून या नुकसानीची माहिती घेतली. जिल्हाधिकारी जिंदल म्हणाले, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी पंचनामे करावेत, त्यासाठी गावातच शिबिर घेऊन कागदपत्रांची पूर्तता करून घ्यावी. आवश्यक तेवढ्याच कागदपत्रांची मागणी करावी, विनाकारण कागदपत्रांची संख्या वाढवू नये.
हेक्टरी 8,500 देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईमध्ये वाढ करण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. ही मागणी शासनाला कळवली जाईल, यामध्ये वाढ करण्यासाठी प्रयत्न केले जातील. महानगरपालिका नगरपालिका निवडणूक कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने इच्छुकांनी देखील आतापासूनच जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर चिपळूण काँग्रेसचे तालुकाध्यक्ष लियाकत शहा यांनी आज मुंबई येथे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची सदिच्छा भेट घेतली. त्यावेळी आगामी नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे तुम्हीच उमेदवार असून कामाला लागा आणि पक्षाला घवघवीत यश मिळवून द्या, असा स्पष्ट आदेश सपकाळ यांनी लियाकत शहा यांना या भेटीदरम्यान दिला. ही निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचेही संकेत दिले. दरम्यान शहा यांच्यासोबत माजी नगरसेवक कबीर कादरी, काँग्रेसचे रत्नागिरी जिल्हा समन्वयक सुरेश कातकर आदी उपस्थित होते. श्री सपकाळ यांनी या भेटीदरम्यान चिपळूण काँग्रेसच्या ध्येय धोरणाबद्दल माहिती जाणून घेतली, तसेच आगामी निवडणुकीसाठी काही सूचनाही केल्या. तालुकाध्यक्ष शहा यांनी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना काही माहिती दिली. दरम्यान या भेटीनंतर चिपळूण नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचे संकेत मिळाले असून प्रदेश स्तरावर देखील त्याला मान्यता मिळाली असल्याचं दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टी खेड तालुक्याच्या वतीने भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना विनम्र अभिवादन करत त्यांची 150वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी दीपत्कार 2025 या दिवाळी अंकाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस मिलिंद उर्फ दादू नांदगावकर, सरचिटणीस भूषणजी काणे, तालुका उपप्रमुख वैजेश सागवेकर, भालचंद्र उर्फ नंदू साळवी, सर्वेश पवार, ओंकार पाटणे, मृत्युंजय मोडक, विजय गुप्ता यांच्यासह तालुक्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डेच्या वतीने प्रभाग क्रमांक 4 आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये ड्रायफ्रूटचं वाटप करण्यात आलं. लाभार्थ्यांमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं. या कार्यक्रमाप्रसंगी अंगणवाडीतील मुलं, किशोरवयीन मुली, स्तनदा माता आणि गरोदर माता यांसाठी सदर उपक्रम राबवण्यात आला होता. ग्रामपंचायत सदस्य निलेश शेठ बामणे, अक्षय शेठ तांबे, ज्योतिताई पिंपळकर, सेजलताई शिंदे तसेच गावचे पोलीस पाटील संजयजी शिंदे, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका तसेच उपस्थित ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम प्रभाग क्रमांक 4 आणि 3 मध्ये उत्साहाच्या वातावरणात पार पडला.
आज या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डेच्या वतीने पोषण आहारानिमित्त ड्रायफ्रूटचे वाटप करण्यात आले आणि हे आज ड्रायफ्रूट ग्रामपंचायत हद्दीमधील प्रभाग क्रमांक 4मध्ये आज या ठिकाणी आमच्या या नागरिकांना किंवा गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, किशोरवयीन मुली आणि 6 महिने ते 6 वर्षापर्यंतची मुलं अशा सर्व प्रकारच्या लाभार्थ्यांना ह्याचं ड्रायफ्रूटचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्याचा मला एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून आनंद होतोय किंवा सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोन्था चक्रीवादळाच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी मिरकरवाडा जेट्टीला भेट देऊन मच्छीमारांशी संवाद साधला. मिरकरवाडा जेट्टी स्वच्छ सुंदर ठेवण्याबाबतही त्यांनी यावेळी मच्छीमारांना आवाहन केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची कुडाळ मालवण मतदारसंघाची बैठक शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क मंत्री आणि राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री नामदार उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या बैठकीत शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या बैठकीत शिवसेनेची संघटनात्मक ताकद, आगामी निवडणुकीसाठीची रणनीती आणि कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास यावर सखोल चर्चा करण्यात आली. आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर दिसणारा उत्साह आणि भगव्या विजयाचा निर्धार पाहून खात्री वाटते की आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकणार, असे उदयजी सामंत यांनी मत व्यक्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मीरा भाईंदर शहरातील श्रीवर्धन मतदारसंघातील नागरिकांसोबत संवाद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून श्रीवर्धन मतदारसंघातील नागरिकांसोबत आदितीताई तटकरे यांनी संवाद साधला. आपल्याच कुटुंबातील माणसांसोबत साधलेला हा कौटुंबिक संवाद अत्यंत अविस्मरणीय ठरला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना सर्वोच्च प्राधान्य देणारा आणि त्यांच्यासाठी लढणारा पक्ष आहे. मीरा भाईंदर शहरात स्थायिक असलेले तमाम श्रीवर्धन मतदारसंघातील नागरिक आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या समस्या आणि गरजा प्रत्यक्ष समजून घेण्यासाठी आणि त्यावर प्रभावी आणि त्वरित उपाययोजना करण्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत, असा विश्वास आदितीताई तटकरे यांनी या प्रसंगी व्यक्त केला. यावेळी प्रदेश सरचिटणीस व मुख्य प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे यांच्यासह श्रीवर्धन मतदारसंघातील पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पन्हाळेदुर्ग गावचे सुपुत्र आणि समाजसेवक आदरणीय प्रदीपभाई विक्रम जाधव यांचा शासन सेवापूर्ती आणि हिरक महोत्सव वर्ष अभिष्टचिंतन सोहळा महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला.
यावेळी दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, संपर्क प्रमुख दापोली मुंबई सुधीर कदम, तालुका प्रमुख उन्मेष राजे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, शिवसेना दापोली मुंबई सचिव नरेश घरटकर यांच्यासह दापोली मुंबई पदाधिकारी तसेच जाधव कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि पोलीस उपअधीक्षक निलेश माईनकर यांच्या हस्ते रत्नागिरी जिल्हा पोलीस श्वान पथकातील श्वान रॅम्बो याचा सेवानिवृत्ती समारंभ पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या उपस्थितीत पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पार पडला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.